नमस्कार, Ujwala' s kitchenमध्ये तुमचं स्वागत. आज मी शेवग्याच्या शेंगा करते आणि त्यात बटाटे घातलेले, बटाटे खाली आहे. बटाटे सालून घेतल्या आणि मग धुतल्या आणि पाण्यात भिजत ठेवल्या. त्याच्यात लागणारे साहित्य करून घेतला मिक्सरमध्ये बारीक. मी काळा मसाला, धना पावडर, हिंग हळद घालणार आहे. तर मी एक आणि अर्ध पळी मी थोडा ना हा ओला मसाला घालते. आता मी कढीपत्ता घालते. ते काय ना उरतो मग कढीपत्ता ना म्हणून. एक थोडंसं पावडर हिंग, हे धना पावडर, मसाला झालाय बघा, ते सुटलं मसाल्याला. एका पाणी घालते. या शेंगा आहे ना मी याच्यात सोडते. घालते. आता शिजू दे थोडं शिजण्यासाठी. आता मी झाकण घालते, झाकण ठेवते आणि आता गॅस मिडियम केलेला आहे. आता भाजी झाली आहे बघा, हे शेंगाची शेंगा शिजल्या, हे बघ एकदम शिजला, नरम झाले. बटाटा पण शिजला, शिजला बटाटा. झाली माझी भाजी बनवून. आता मी हे शेवग्याचे शेंगा आणि बटाटे घालून काळ्या मसाल्याची पातळ भाजी बनवली मी. आमटी बनवली. तर माझ्यासारखी भाजी करून बघा. आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, कमेंटमध्ये मला सांगा. आणि ही भाजी खायला खूप छान अप्रतिम लागते. अशीच बनवा माझ्यासारखी आणि टेस्ट करून बघा. मला लाईक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.